अनेकदा जाहीर सभा मी घेतल्या, हजारो लोकांना संबोधित केलं, पण आजची मी गैबी चौकाची ही सभा जी बघतोय, माझी नजर जाईपर्यंत सगळीकडे माणसंच माणसे. चौकशी केली की शेवट कुठं आहे, तर एका अधिकाऱ्यांनी सांगितलं ST स्टँडच्या पुढे आहे. तिथं उजव्या हाताला, स्टेजच्या उजव्या हाताला त्यांचा चेहरा दिसत नाही, पण इथं प्रचंड गर्दी आहे. त्याचा अर्थ हा आहे की जे काही परिवर्तन करण्याच्या संबंधीचा निर्णय समर्जितांनी घेतला, त्याच्या पाठीशी या तालुक्यातल्या सगळ्या वर्गाची, सगळ्या वयांची सर्वसामान्य जनता पूर्ण ताकदीनं उभी आहे आणि त्याची प्रचिती तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीनं या ठिकाणी येते.